आवडी तुळसी हार गळा कासे पीतांबर. तुळसी हार गळा कासे पीतांबर. आवडे निरंतर येती ज्ञान, आवडे निरंतर येती ज्ञान, ओ तुळसी हार गळा कासे पीतांबर. तुळसी हार गळा कासे पीतांबर. विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
तो संभाजी जाणन बाई का उतरला जयाची या कुळी, तया छत्रपतीच्या चरण कमळी साष्टांग नमन करीत असो रामकृष्ण
हरे. हरे जय जय राम कृष्ण हरे. हरे जय जय राम कृष्ण हरे. हरे जय जय
लोचनी रूप पाहता लोचनी,
रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी,
रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी,
लोचने, रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी.
सुख झाली भूताजनी, सुख झाली भूताजनी, ताजनी तोहा विठ्ठल वरवा, तोहा विठ्ठल वरवा.
सुख झाले ओ साजने, तोहा विठ्ठल वरवा, तोहा विठ्ठल वरवा.
विठ्ठल बरवा, तोहा विठ्ठल बरवा.
हे तोहा माधव बरवा, तोहा माधव बरवा, तोहा विठ्ठल बरवा.
जोडी विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी आवडी, तोहा विठ्ठल बरवा, तोहा विठ्ठल बरवा.
हे म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी आवडी, तोहा विठ्ठल बरवा, तोहा विठ्ठल बरवा.
तो माधव बरवा, तो माधव बरवा बरवा, तोहा विठ्ठल बरवा, तोहा विठ्ठल बरवा.
हे तोहा तुझाचे आगर, सर्व तुझाचे आगर.
बापर कुमादेवी वर, बापर कुमादेवी वर देवी वर, तोहा विठ्ठल बरवा, तोहा विठ्ठल बरवा.
बाबर कुमादेवीवर, बाबर कुमादेवीवर, वर, तोहा विठ्ठल बरवा, तोहा विठ्ठल बरवा.
तो माधव बरवा, माधव बरवा बरवा, तोहा विठ्ठल बरवा, तोहा विठ्ठल बरवा.
हे तोहा माधव बरवा, तोहा माधव बरवा बरवा, तोहा विठ्ठल बरवा, तोहा विठ्ठल बरवा. जय राम कृष्ण हरे, जय राम कृष्ण हरे, जय राम कृष्ण हरे, जय राम कृष्ण
जय राम कृष्ण हरी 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 जय जय राम कृष्ण
जय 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 राम कृष्ण
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी राजा राम.
जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम. कडे संतोषा
घडे संचिता वाचून
भोगतो न घडे संचिता वाचून.
करावे ते मनी समाधान.
करावे ते मनी समाधान, करावे ते मनी समाधान.
भोगतो न घडे संचिता वाचून
भोगतो न घडे संचिता वाचून.
भोगतो न घडे संचिता वाचून.
भोगतो न घडे
भोग तो न घडे संचिता वाचूनी करावे ते मनी समाधान. म्हणून या मनी मानू नये खेद म्हणावा गोविंद वेळोवेळा. अनेकारुसावे न लगे बहुता, अनेकारुसावे न लगे बहुता पुल्या संचिता वाचून या. म्हणून या मनी मानू नये खेदू म्हणावा गोविंद वेळोवेळा. तुका म्हणे बार घातली यावरी, तुका म्हणे बार घातली यावरी होईन कैवारी नारायण. म्हणून या मनी मानू नये खेद म्हणावा गोविंद वेळोवेळा. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल.
ज्ञानेश्वर महाराज शक्ती मुक्ताबाई सनातन हिंदू धर्म की जय, बाबा की जय, सिंह बाबा की जय, कृष्णाजी माऊली की जय, दामोदर बाबा की जय, जनार्दन स्वामी महाराज की जय, सब संतन की जय. न लगे बहुता आणि कारुसावे न लगे बहुता आपुल्या संचिता वाचुनिया म्हणून या मनी मानू नये खेदू म्हणावा गोविंद वेळोवेळा. तुका म्हणे भार घातली यावरी, तुका म्हणे भार घातली यावरी होईन कैवारी नारायण. म्हणून या मनी मानू नये खेदू म्हणावा गोविंद वेळोवेळा. महायोगपीठे तटे भीमरथ्यं वरं पुंडलिकाय दातुन मुनींद्रे समागत तिष्ठं तमानंद कंदं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम.
पांडुरंग करो प्रथम नमन, पांडुरंग करो प्रथम नमन, पांडुरंग करो प्रथम नमन, पांडुरंग करो प्रथम नमन. हे दुसरे चरण संतांचिया,
संतांची त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरुदास तुका. ओम नमो ज्ञानेश्वरा करुणाकरा दयाळा पावन झालो चराचरी. ओम नमो जय वेद प्रतिपाद्य जय जय समस्त विद्यात्मरूपा देवा तुझे गणेश सकलर्थमती प्रकाश मने निवृत्तीदास अवधारी तुझी सच्चिदानंद रूपाई विश्वोत्पत्त्यादि हितवे तापत्र विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः.
करारविंदेन पदारविंदं मुखारविंदेन विनिवेशयन्तं वटस्य पत्रस्य पुटे शयानं बालमुकुन्दं मनसा स्मरामि. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. जीवे पिबस्वामृतमेत देवो गोविंद दामोदरे माधवेती. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. मनोजव मारुत तुल्य वेगम जितेंद्रियं बुद्धिमत्तं वरिष्ठं वातात्मजवाय नरयुक्त मुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. आई हनुमंत विराजी कथा करो मती अनुसार, प्रेम सहित गति धरू पधारी जिय पवन कुमार. के राधा मेरी स्वामिनी मैं राधे जी को दास, जन्म जन्म मोहे दीजियो श्री वृंदावन को वास. बरसाने की राधिका नंद ग्राम के श्याम, इनके पग में वंदन करू करू कोटि कोटि प्रणाम. आना रे घनश्याम, आना सुंदर श्याम, हमारे हरि कीर्तन में. आना रे प्रभु श्याम, हमारे हरि कीर्तन में.
आना रे घनश्याम हरे कीर्तन में, आना रे सुंदर श्याम हमारे हरि कीर्तन
ओ प्रभु आप भी आना संग राधा जी को ला.
प्रभु आप भी आना संग राधा जी को लाना.
प्रभु आप भी आना संग गोपियों को लाना.
प्रभु आप भी आना संग गोपी जी को लाना.
लाना रे घनश्याम हमारे हरि कीर्तन में, आना सुंदर श्याम हमारे हरि कीर्तन में.
आना रे घनश्याम हमारे हरि कीर्तन में, आना रे घनश्याम हमारे हरि कीर्तन में.
राधे तेरे चरणों की रज धूल जो मिल जाए, सच कहता हूँ राधे, जीवन की बस एक तमन्ना है, बस एक तमन्ना है, तुम सामने हो मेरे, मेरा दम ही निकल जाए. सच कहता हूँ मेरी तकदीर बदल जाए, राधे तकदीर बदल जाए, सच्ची में तकदीर बदल जाए. असलेले सगळे कान्हादेशातली लोक आहात आणि मला कान्हादेशात कीर्तन केल्याच्या नंतर सांगायला आवडतं, नारद महर्षींशी भगवंताचा संवाद आहे. नारद महर्षींनी देवाला विचारलं, देवा जर मला तुमची भेट घ्यायची असेल, तुमचं दर्शन घ्यायचं असेल, तुम्ही कुठं भेटणार आहे का? कारण जर तुम्हाला जर नाव नावाने हाक मारायचं म्हणलं तर एक नाव नाही ना. हरी तारू नामचे हजार, हरी तारू नामचे हजार, कहा नाम लिखवे कंकोत्री, प्रभू तारू नामचे हजार, कान्हा तारू नामचे हजार, कहा नाम लिखवे कंकोत्री. हा, तुझे हजारो नाव आहेत. आणि अजून ए श्री अनंता मधुसूदना पद्मनाभा नारायणा जगतव्यापका जनार्दना आनंदगणा अविनाशा सकळ देवादिदेवा कृपाळुवाजी केशवा महानंदा महानुभावा सदाशिवा सज्जरूपा, इतकी सगळी नाव आहेत. मग देवा तुला कोणत्या नावानं हाक मारायचं रे? देवाने सांगितलं, जर का माझी गाठभेट करून घ्यायची असेल तर मला हाक मारण्यापेक्षा जिथं माझे भक्त माझं गुणगान गातात का तिथं माझी हजेरी असते म्हणतात.
माझे भक्त गाती जेथे नारदा मी उभा तेथे, नारदा मी उभा तेथे, नारदा मी उभा तेथे. माझे भक्त गाती जेथे नारदा मी उभा तेथे, नारदा मी उभा तेथे, नारदा मी उभा तेथे.
वा वा बाबा, माझे भक्त जिथं गुणगान गातात का माझं, माझी हजेरी तिथं असते. म्हणजे जिथे कीर्तनाची जागा तिथे
पांडुरंग उभा.
जर कीर्तनामध्ये पंढरीश पांडुरंग परमात्मा येऊन हाजरी लावतायत, पंढरपुराचा मालक जर सडगावमध्ये कीर्तन आहे आणि सडगावमध्ये जर का पंढरपुराचा मालक येऊन हाजरी लावत असेल, मग आपल्या कान्हादेशाची श्रीमंती म्हणजे वणीगडाची देवी असेल किंवा आपल्या कान्हादेशाची श्रीमंती म्हणजे कानुबाई माता असेल. हा, कानबाई माता बसरतस ना तुमच्याकडे?
हा बसाडतस ना. कितला वर्षानंतर येस कानबाई रोट? कितला वर्षानंतर करतस तुम्ही? तिसरा वर्षाले, बरोबर आहे ना? हो, म्हणजे तीन वरीस नंतर येस. कितला दिन रास कानबाई माता? वरीस दीड वरीस? हा, फक्त रातना मुक्काम रास, बरोबर आहे ना? बहिणी सोन आज ना कीर्तनकार म्हणीस नाही, अजिबात ऐका नाही. तुमना भाऊ आहे, तुमना पोरगा आहे असं समजीन ऐका ना बरं, राग करा नाही आज. हां, तुमना भाऊ बोल रहा ना, तुमना पोरगा बोल रहा ना असं समजीन ऐक जात आज ना देऊन. हो बहिणी सोन तुमना पाय पडस हो सोन चिडे सोन. जी कानबाई एका रात्रीचा मुक्कामाला येते, रात्रीचा मुक्कामा पर पूर्ण गावात गाजावाजा आहे, बरोबर आहे ना? एकच रात ना मुक्काम लियस पण अख्खा गावमा गाजावाजा. हो, यांना माहीत संदेश काय लेणार आहे सांगू का तुमले? जसं कानबाई मा एकच रात ना मुक्काम ठेवत अख्खा गावमा गाजावाजा, तसं अंडेर बेटीने जर संसार चांगला होईना रातच भर माहेर मा मुक्काम करू. राग नाही यावन बहिणी सोन तुमले, कारण माले ना गागर पडी आकलान सवयशी. रातना मुक्काम जर राही ना पोरना, हा काका चुलता वा रे दिदील बोला रे बहिणी येले रे वा रे, नाही ते बाकी नाही पोरी. संसारात जर काय असेल संकट, काहीतरी लोक त्रास देणारे असतील, नवरा दारुडा असेल वगैरे असे प्रॉब्लेम्स असतील तर ठीक आहे, हे मान्य करून घेऊ. पण बटा चांगलंच आहे, नवरा भेटायला दाळायचे, रात दोन रात राहील लगेच निघ जाऊ. बाकीने बाया फोन करी सांगते मन काय नाही चित लागे आजच्या दिन राही जाऊ का माय. बाईनं लग्न झाल्याच्या नंतर जीवनात संकट असेल तर राहिली तर अडचण नाही, पण सर्व सुखाचं आहे. आणि जर का माहेर मा बिनकामने आठ आठ पंधरा पंधरा दिन राहिनी, वजन राहत नाही अंडेर भेटीले, मग भाऊजाई चालता चालता लात मार देस आणि मग सांग I my ताई म्हण ध्यान नाही हो माय तुम्ही बसला ध्यान नाही, नाही तू चांगलीच गोमाल देणी ना, ध्यान नाही काय. कानबाई माता येते रात्रीचा मुक्काम आहे. तसंच बाईने माहेर मग सुद्धा रातना मुक्काम करायला पाहिजे. जर पंढरपुराचा मालक सडगावमध्ये कीर्तन चालला आणि सडगावच्या कीर्तनात जर का पंढरपुरावरनं पंढरपुराचा मालक कीर्तनात येतोय, मग माझ्या गावाची माझ्या कान्हादेशाची श्रीमंती म्हणजे माझी कानुबाई माता येतच असेल नाही का? जिथं भगवंताचं नामचिंतन चाललंय तिथं माझी कानुबाई माता, आमची नांदुरी गडाची सप्तशृंगी माता येतच असेल. आणि जर मी कान्हादेशातला पुत्र आहे, कान्हादेशातला सुपुत्र आहे, तर माझं कर्तव्य बनतं की माझ्या कान्हादेशाची श्रीमंती म्हणजे आमची कानुबाई माता, तिचं आगमन झालेलं आहे कीर्तनात असं मी म्हणतो. आणि जर आलेली देवी आहे तर देवीचं स्वागत झालं पाहिजे. फक्त अर्ध्या मिनिटासाठी देवीचं स्वागत करूयात आणि मग चिंतनाकडे वळूयात. हे आराधीन बाई तुम्ही कुंकू घ्या, आरस केली या बसून घ्या. आराधीन बाई तुम्ही कुंकू घ्या, आरस केली या बसून घ्या. हो आई खेळत आली यान मायला खुशाल खेळू द्या. आई खेळत आली यान मायला खुशाल खेळू द्या.
आई खेळत आली यान मायला खुशाल खेळू द्या. आई खेळत आली आईला खुशाल खेळू द्या.
आराधीन बाई तुम्ही कुंकू घ्या, आरस केली या बसून घ्या. आराधीन बाई तुम्ही कुंकू घ्या, आरस केली या बसून घ्या. ओ my खेळत आली यान मायला खुशाल खेळू द्या. आई खेळत आली यान आईला खुशाल खेळू द्या.
आई खेळत आली आईला खुशाल खेळू द्या. आई खेळत आली आईला खुशाल खेळू द्या.
हरी भोगतो नगडे संचिता वाचूनी करावे ते मनी समाधान. म्हणून या मनी मानू नये खेदू म्हणावा गोविंद वेळोवेळा प्रस्तुत. हे री विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.